छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या अनुषंगानं सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या कार्यालयात शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या अनुषंगानं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी शांतता समिती सदस्य, महापालिकेचे अधिकारी, आर टी ओचे अधिकारी, महावितरणचे अधिकारी, छत्रपती शिवाजी महाराज जयंती सार्वजनिक मंडळाचे पदाधिकारी आणि सदस्य यांची संयुक्त शांतता कमिटीची बैठक पोलीस आयुक्त कार्यालयात पार पडली. प्रास्ताविक पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी केलं. यावेळी एकोणीस फेब्रुवारी रोजी मिरवणुकीत पारंपरिक वाद्य वाजवण्याबाबत सूचना देण्यात आल्या. सर्व मंडळांनी सी सी टी व्ही कॅमेऱ्याची व्यवस्था करावी. मंडपासाठी सार्वजनिक रस्त्याचा दोन तृतीयांश भाग मोकळा सोडावा. मोकाट जनावरांपासून मूर्ती, फोटोला धोका होणार नाही याची खबरदारी घ्यावी. देखावे, चित्र आक्षेपार्ह नसावेत. उत्सवाचं पावित्र्य राखावं. देखावे, रोषणाई पाहण्यास येणाऱ्या महिला आणि पुरुष भाविकांसाठी स्वतंत्र रांगेची सोय करावी. प्रवेशासाठी आणि बाहेर जाण्यासाठी स्वतंत्र गेट असावं. मंडळाकडून जाहिरात प्रदर्शन करण्यात येत असल्यास त्यामुळं गर्दी होणार नाही याची दक्षता घेऊन आरोग्यविषयक आणि सामाजिक संदेश असलेल्या जाहिराती प्रदर्शित करण्यास पसंती द्यावी. स्वच्छता, जलसंवर्धन, वृक्षारोपण, साक्षरता, सायबर जनजागृती करावी अशा सूचना या बैठकीत देण्यात आल्या. त्यानंतर बैठकीला उपस्थित शांतता समिती सदस्य आणि इतरांनी आपल्या समस्या आणि सूचना मांडल्या. संबंधित अधिकाऱ्यांनी कामाची रूपरेषा बघून या समस्या सोडवण्यात येतील असं सांगितलं. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. या बैठकीला पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, यशवंत गवारी, सुधीर खिरडकर, राजन माने, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासह इतर खात्यांचे अधिकारी, सदस्य उपस्थित होते.